कार्तिक पौर्णिमेला बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र कपिलधार येथे manmathswami यात्रा भरते. या यात्रेला दरवर्षी हजारोंच्या संख्येने भाविक राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्याचबरोबर तेलंगणा व आंध्र प्रदेशातून दाखल होत असतात. अनेक पायी दिंड्या या ठिकाणी दाखल होतात. या अनुषंगाने कपिलधार येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. गेल्या अनेक वर्षापासूनची ही परंपरा असून या ठिकाणी भाविकांसाठी वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. याबाबत माहिती दिली आहे अध्यक्ष Somnathappa halge यांनी.
महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील वैभव म्हणजे मराठवाड्यातील संतांची भूमी जो म्हणतो, ज्ञानेश्वरा माऊलीनंतर आमच्या बीड जिल्ह्यात माजरसुंबा येथे श्री क्षेत्र manmathswami शिरोमणी मन्मथस्वामींची संजीवन समाधी आहे. अंदाजे साडेचारशे वर्षापासून पूर्वी समाधी आहे आणि यात्रा भरते. आता तेलंगणा, आंध्रा आणि महाराष्ट्र, कर्नाटक या सीमा भागातून वीरशैव भक्त इतर मन्मथस्वामीला श्रद्धा असणारे भक्त येत आहेत. पूर्वीपेक्षा दिंड्याच्या माध्यमातून लोक आनंद घेत पायी दहा बारा दिवसाच्या प्रवास करत आनंदाने दिंडीत सहभाग घेऊन येत आहेत. तेथे क ट्रस्टच्या वतीने निवास व्यवस्था आहे, पार्किंग सोय आहे. पूर्वी पाण्याची अडचण होत असताना कमिटीच्या वतीने बंधारा बांधून आज चोवीस तास स्नानासाठी पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय केलेली आहे. दर्शन सुलभ व्हावं म्हणून महिलासाठी विशेष आणि पुरुषासाठी विशेष रांग उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परवा शा शासकीय अधिकाऱ्यांनी पाहणी हे करून समाधान व्यक्त केले आहे. कारण आचारसंहिता असल्यामुळे काही शासनाच्या वतीनं पोलीस बंदोबस्त कमी पडू शकतो, म्हणून बीड आजूबाजूच्या परिसरातील मन्मथ स्वामीवर श्रद्धा असणारे तरुण युवक पुढे होऊन स्वयंसेव स्वयंस्फूर्तीने आम्ही सेवा करू म्हणून तयार आहेत. ते एक अंदाजे दीड दोनशे स्वयंसेवक आम्ही तयार केलेले आहेत. त्या मानात सर्व भाविक भक्तांना विनंती, शांततेत दर्शन घ्या. शांततेत नांदेडच्या काही भक्त लोकांनी खिचडी प्रसाद म्हणून वाटप करणार आहेत. ते अंदाजा लाख लोकांना पुरेल असे प्रसाद वाटप करतायत. त्यामुळे भक्तांना सर्व सुविधाचा लाभ घ्यावा आणि आनंद व्यक्त करावा. मन्मथ स्वामीवर जी श्रद्धा आहे त्यांनी मनापासून श्रद्धेने भक्तिभावाने दर्शन घेऊन आनंदात राहावे आणि त्यांच्या भावी आयुष्यात समाधान व्हावे ही मन्मथ स्वामी चरणी प्रार्थना.